नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 8वी विषय गणित द्वितीय सत्रासाठीची नमुना प्रश्नपत्रिका आपण सरावासाठी सोडवित आहोत. त्याच अभ्यासक्रमावर आधारित म्हणजे गणित विभाग 2 दुसऱ्या सत्रासाठीचा अभ्यासक्रम यावर आधारित ही प्रश्नपत्रिका आहे. याच अभ्यासक्रमावर आधारित याच स्वरूपाची प्रश्नपत्रिका असते, त्यामुळं सराव हा महत्त्वाचा आहे. प्रश्न 3 आपण सोडलेले आहेत, प्रश्न चौथा आपण सोडणार आहोत. खालील उपप्रश्न सोडवा. कोणते 2 3 असतात, एक जादा असतो, 2 सोडवायचे असतात, 4 दुने 8 गुण. पहिला आहे, एका अपूर्णांकाचा अंश त्याच्या छेदापेक्षा 5ने मोठा आहे. अंश आणि छेद यामध्ये प्रत्येकी 4 मिळवल्यास 6/5 हा अपूर्णांक मिळतो, तर तो अपूर्णांक कोणता? या ठिकाणी अंश हा छेदापेक्षा 5ने मोठा आहे म्हणून लहान आहे तो मानायचा असतो. त्यामुळं अपूर्णांकाचा अंश त्या अपूर्णांकाचा अंश जर त्या अपूर्णांकाचा छेद x मानला तर अंश हा छेदापेक्षा 5ने मोठा आहे असं म्हटलेलं आहे, म्हणजे x अधिक 5 होणार. ओके, म्हणून तो अपूर्णांक अंश x अधिक 5 आहे आणि छेद x आहे असा होणार आहे. ओके, अंश आणि छेद यामध्ये प्रत्येकी 4 मिळवल्यास प्रश्नातील अटीनुसार अंशात आणि छेदात प्रत्येकी 4 मिळवले, अधिक 4 अधिक 4, तर आपल्याला जो अपूर्णांक मिळतो तो 6/5 आहे. म्हणून x अधिक 5 अधिक 4 अधिक 9 छेदस्थानी x अधिक 4, ओके, बरोबर 7/5. तिरकस गुणाकार करायचा, एक्सची किंमत काढायची आहे. 5 कंसात x अधिक 9 बरोबर 6 कंसात x अधिक 4. 5 ने एक्सला गुणायचं, 5x अधिक 5 9 45 बरोबर 6x अधिक 6 चौक 24. या ठिकाणी 5x पलीकडे घ्यायचा, 6x पहिला तिकडं आहेच, 5x पलीकडे जाऊन वजा 5x होणार आहे. स्वरूपपद एकत्रित करायचे ना, म्हणून मोठ्याकडं लहानालाच नेलं. 45 मोठा आहे, त्या बाजूला अधिक 24 तो वजा 24 येणार आहे. 6x 5x गेले, x उरला, 5 म्हणून 4 गेला x, 4 म्हणून 2 गेला 2, म्हणजे 45 वजा 21, 21, 45 वजा 24 21. म्हणून एक्सची किंमत काय मिळाली 21. म्हणून त्या अपूर्णांकाचा छेद मिळाला, आपण छेद मानला होता, म्हणून त्या अपूर्णांकाचा छेद बरोबर 21 आणि अंश त्याच्यापेक्षा 5ने मोठा आहे, 21 अधिक 5 बरोबर 26. म्हणून तो अपूर्णांक 26/21. ओके, पहा ताळा करून या ठिकाणी याच्या अंशात 26मध्ये 4 मिळलं 30 आलं, 21मध्ये 4 मिळलं 25 आलं, 5 सक 30, 5 5 25, 7/5 अपूर्णांक येतो या. ओके, म्हणजे आपण काढलेलं उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, एका वृत्तचित्ती आकाराच्या पिंपाची उंची 56 सेमी आहे, त्या पिंपाची धारकता 70.4 लिटर आहे, तर त्या पिंपाची त्रिज्या किती? या ठिकाणी पायची किंमत 22/7 आहे. आता वृत्तचित्ती आकाराच्या पिंपाची त्रिज्या विचारलेली आहे, या ठिकाणी ती त्रिज्या आर मानायची आपण. वृत्तचित्ती आकाराच्या पिंपाची त्रिज्या तळाची आकाराच्या पिंपाची तळाची त्रिज्या आर मानू. पिंपाची धारकता म्हणजे त्याचं घनफळ, पिंपाची धारकता बरोबर पिंपाचे घनफळ. ओके, आणि मग 70.4 लिटर पाणी बसतं म्हणून सांगितलं, म्हणजे त्याला आपण 1000 न गुणलं तर आपल्याला घ सेमीमध्ये उत्तर मिळणार आहे का? तर 10 सेमी रुंदी, 10 सेमी उंची आणि 10 सेमी रुंदी, म्हणजे 10 सेमी लांबी, 10 सेमी रुंदी आणि 10 सेमी खोली असा आपण इष्टिका चित्ती जरी त्या आकाराची केली तर त्याचं घनफळ लांबी गुणले रुंदी गुणले उंची, 10 गुणले 10 गुणले 10 म्हणजे 1000 घन सेमी, त्याच्यामध्ये 1 लिटर पाणी बसतंय, म्हणजे 1000 घन सेमी म्हणजे 1 लिटर. म्हणून या ठिकाणी आपण या 70.4 लिटरला 1000 न गुणतोय. ओके, पिंपाचे घनफळ बरोबर 70.4 गुणिले 1000 बरोबर 704 गुणिले 100. हे दशांश चिन्ह काढण्यासाठी यातला एका शून्याचा वापर केला. 70.4 दशकाच्या ठिकाणी दशांश चिन्ह आहे, हे दशांश चिन्ह घालवायचे असेल तर 10 गुणावं लागेल. मग 10 गुणल्यामुळं 100 गुणले 10, त्यातलं 10 वरचं शून्य गेल्यामुळं 704 झालं आणि 100 राहिलं. ओके, 704 गुणले 100 घ सेमी. ओके, म्हणजे ज्या ठिकाणी 1 लिटर, आपल्या माहितीसाठी 1 लिटर म्हणजे 1000 मिली, 1 लिटर म्हणजे 1000 मिली, म्हणून या ठिकाणी 70.4 लिटर बरोबर त्याला 1000 गुणलं 70,400 मिली. ओके, 70.4 लिटर, 1 लिटर म्हणजे 1000 मिली, म्हणून 70.4 लिटरचं मिली करण्याचं 1000ने गुणल्यामुळं दशांश चिन्ह हे जाऊन 70,400 मिलीलिटर मिळालेलं आहे. पिंपाचे घनफळ म्हणजे वृत्तचित्ती आकारात पिंप आहे ना, वृत्तचित्तीचं घनफळ म्हणजेच पिंपाचं घनफळ. पाय आर वर्ग एच म्हणजेच या ठिकाणी पाय आर वर्ग एच म्हणजेच या ठिकाणी 70,400, म्हणून आर वर्ग बरोबर 70,400 भागिले पाय एच. ओके, पाय गुणिले एच, आर वर्ग बरोबर या ठिकाणी 70,400, पायची किंमत 22/7 गुणिले एच या ठिकाणी 56 दिलेला आहे, 56 सेमी पिंपाची उंची आहे म्हणून एच 56. इथंच आर वर्ग बरोबर 7 1 7, 7 8 56, त्यामुळं 704, त्याच्यावर 2 0 आणि 22 गुणिले 8 खाली आहे, 22 गुणिले 8. ओके, 8 न भाग जातोय, 8 1 8, 8 8 64, किती 70 6, पुन्हा 8 8 64 आणि ह्या 2 0. ओके, 22 न 88ला 22 चोक आणि ह्या 2 0. आर वर्ग बरोबर 400 मिळालेला आहे, त्यामुळं आर बरोबर 20 म्हणजे पिंपाची त्रिज्या. ओके, लक्षात आलं, 20 सेमी. अशा पद्धतीनं आकृतीत दाखविले मापे लक्षात घ्या. तिसरा आहे त्यातला, आणि चौकोन PQR चे क्षेत्रफळ काढा. प्रथमतः या ठिकाणी त्रिकोण PSR हा काटकोन त्रिकोण आहे, त्याचं क्षेत्रफळ 1/2 पाया गुणिले उंची. आणि नंतर मग आपण त्रिकोण PQRचं क्षेत्रफळ काढण्यासाठी हिरो सूत्र वापरायचं. त्याच्यासाठी आपल्याला त्याच्या तिन्ही भुजा माहीत असणं गरजेचं आहे. PQ दिलेली आहे, QR दिलेला आहे, PR माहीत नाही, ते काढण्यासाठी त्रिकोण PSRमध्ये काटकोन त्रिकोण आहे हा पायथागोरसचा प्रमेय वापरून PR काढायचे आणि मग सोडवायचं. ओके, प्रथमतः त्रिकोण PSR, अगोदर चौकोन PQRSचं क्षेत्रफळ म्हणजे या दोघांची क्षेत्रफळांची बेरीज दोन त्रिकोणांच्या. चौकोन PQRSचे क्षेत्रफळ बरोबर एरिया त्रिकोण PSR अधिक एरिया त्रिकोण PQR, दोघांची बेरीज. एरिया त्रिकोण PSR अधिक एरिया त्रिकोण PQR. Okay, area त्रिकोण PSR काढणं सोपं आहे. 1/2 काटकोन त्रिकोण आहे ना, 1/2 गुणिले पाया SR गुणिले उंची PS, पाया SR गुणिले उंची PS, 15 गुणिले 36 आणि भागिले 2 माग आहेच, 15 गुणिले 36, 2 न 36ला 18 आलं, 18 2 36, 18 पंचे 90, 90ला 0 हाचे आले 9, 18 1 18 9 27, 270 चौरस मीटर एका त्रिकोणाचे क्षेत्रफळ आलं. ओके, एरिया त्रिकोण PSR. आता त्रिकोण PSRमध्ये PR कर्ण काढण्यासाठी पायथागोरसच्या प्रमेयानुसार PR वर्ग बरोबर PS वर्ग अधिक SR वर्ग. ओके, त्रिकोण PSR या काटकोन त्रिकोणात, त्रिकोण PSR या काटकोन त्रिकोणात प्रमेयानुसार या ठिकाणी PR वर्ग बरोबर PS वर्ग अधिक SR वर्ग. PS वर्ग आहे 36चा वर्ग अधिक 15चा वर्ग. 36चा वर्ग कसा करायचा? 30 आणि 6 कंसाचा वर्ग, 30 आणि 6 36, 30चा वर्ग 900, दुसऱ्याचा जसा 30चा वर्ग 900, 6चा वर्ग 36, या दोघाचा गुणाकार 180, 180 दुप्पट 360, यांची बेरीज 6, 6 3 9 आणि 9 3 1296, 1296 हा 36चा वर्ग. 1296 अधिक 15चा वर्ग 225, बेरीज 6 आणि 5 11, 2 आणि 9 11, 11 आणि 1 12, 2 हाच्याला 1, 2 आणि 1 3, 12 आणि 3 15. त्यामुळं PR वर्ग आहे हा 1521, PR वर्गाचं वर्गमूळ PR आणि या ठिकाणी 1521 वर्गमूळ 37. ओके, सॉरी 39, 1521 वर्गमूळ 39, 9चा वर्ग 81 ना, एक एक स्थान 9 येते, एक एक स्थान 1 येते, 1521 वर्गमूळ ती 39. ओके, आता हिरो सूत्र वापरायचं. या ठिकाणी हिरो सूत्र वापरताना पहिल्यांदा त्रिकोण PQRS अर्धपरिमिती काढायची. अर्धपरिमिती म्हणजे तिन्ही बाजूंची बेरीज भागिले 2. अर्धपरिमितीला सेमी पेरिमीटर म्हणायचे. 56 अधिक 25 अधिक या ठिकाणी 39 भागिले 2 म्हणजे त्रिकोण PQRSची परिमिती. आता ए बरोबर आपण 56 माने. त्रिकोण PQRS साठी पहिली बाजू आहे ना, ए बरोबर 56 मानू, बी बरोबर 25 मानू आणि सी बरोबर आत्ता काढले आपण 39 मानू. त्रिकोण PQR ची अर्धपरिमिती एस बरोबर ए अधिक बी अधिक सी भागिले 2. 56 अधिक 39 आणि अधिक या ठिकाणी 25 आहे. ओके, बी 25 आहे आणि सी 39. ओके, ठीक आहे, क्रम नको पाठ मागं पुढे करायला. 56 अधिक 25 अधिक 39 भागिले 2. 9 आणि 5 14, 14 आणि 6 20ला 0 हातले 2, 3 आणि 2 5 आणि 2 7 आणि 5 12 भागिले 2 बरोबर 60. ही अर्धपरिमिती आली. ओके, त्रिकोण PQRचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात एस कंसात एस वजा ए, एस वजा बी, एस वजा सी बरोबर वर्गमुळात एस अर्धपरिमिती काय काढलेले आहे आपण 60 काढलेले आहे. 60 ए या ठिकाणी 56 आहे, 56 वजा 39 एस वजा ए, 56 वजा 39. नंबर 2 बी 25, 60 वजा 25. अर्धपरिमितीतनं प्रत्येक बाजू वजा करायची आहे. 60 वजा, सूत्र पुन्हा एकदा बघा, त्रिकोण PQRचे क्षेत्रफळ वर्गमुळात एस कंसात एस वजा ए, दुसऱ्या कंसात एस वजा बी, तिसऱ्या कंसात एस वजा सी, म्हणजेच एस आता आपण 60 काढलेला आहे. 60 कंसात 60 वजा पहिली बाजू 56 आहे, 60 वजा 56, दुसरी बाजू 25 आहे म्हणून 60 वजा 25, तिसरी बाजू 39 आहे म्हणून 60 वजा 39. ओके, इथं लिहिलेलं आहे. 60 तसं ठेवायचं, वर्गमुळात 60 गुणिले 60मधनं 56 गेले 4 उरले, गुणिले 60मधनं 25 गेले 35 उरले, 35 आणि 25 60 गुणिले 60मधनं 39 गेले, 10मधून 9 गेला उरला 1 आणि 6मधून 4 गेला उरला 2, 21. ओके, या ठिकाणी 60 म्हणजे 4 गुणिले 15. ओके, त्यानंतर हे गुणिले पहिलं 4, हे 35 म्हणजे 5 गुणिले 7 आणि हे 21 म्हणजे 7 गुणिले 3. 4 गुणिले 4 जवळ लिहूया. ओके, त्यानंतर हे 15 आणि हे 5 आणि हे 3, 5 त्रिक 15. त्यानंतर 7 2 वेळा 7 गुणिले 7. ओके, 4 गुणिले 4 डबल, 15 गुणिले हे 5 त्रिक 15 डबल, 7 गुणिले 7 डबल, 4 गुणिले 4चं वर्गमूळ 4, 15 गुणिले 15चं 15, 7 गुणिले 7चं 7, 15 चौक 60 गुणिले 7, 7 0 0 7 चौकोन 42, 420 चौरस मीटर त्रिकोण PQRचे क्षेत्रफळ. ओके, मग आपण या ठिकाणी एरिया चौकोन PQRS चे क्षेत्रफळ किंवा नुसतं क्षेत्रफळ बरोबर म्हटले तरी चालतंय, दोघांची बेरीज म्हणजे एरिया त्रिकोण PSR अधिक एरिया त्रिकोण PQR. आपण ते काढलेलं आहे, क्षेत्रफळ 270 काढलेलं आहे, 270 अधिक आणि आत्ता काढलेलं 420, दोघांची बेरीज हे 0 तसंच, दुसरा अंक 2 आणि 7 9 आणि 4 2 7, 790 चौरस मीटर. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ स्वतः जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व इयत्ता 8वीतल्या वर्गबंधूंना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे अंतिम परीक्षेसाठी द्वितीय सत्राची प्रश्नपत्रिका स्वरूप कसं असतं, प्रश्न कसे असतात हे समजेल आणि त्यांच्याही गुणवत्ता वाढीमध्ये भर होईल, ही नम्र विनंती. धन्यवाद विद्यार्थ्यांनो.